म्हैसूरमध्ये तुम्हाला मोठे वासरं बघायला भेटतील थोडे. दाताला चार आहेत का सहा आहेत? चार आणि सहा आहेत. सात आहे का मित्रांनो? तो सहा आहे, चार आहे. बघितलं लगेच अंदाज लागून जातो दाताला चार आहे का सहा म्हटलं बरोबर. त्यांनी सांगितलं एक चार आणि एक सहा आहे. इकडचं चार आहे, तिकडचं सहा आहे. अं, टांगाचे आहे का शेट? टांगाचे आहे का? बरं, काय किंमत आहे जोडीची? जोडीचे पंच्याऐंशी. मित्रांनो, जोडीचे जोडीचे पंच्याऐंशी हजार आहे. आता यांना तुम्ही गाड्याला जरी झोपलं तर चालतं, एकदम गरम वासर आहेत. वांदाने फक्त सिन्नरचे का मित्रांनो? सिन्नरहून आणले. आता याच्या किमतीला विकता नाही, या किमतीला यांनी ज्या बच्चा खरेदी केले असतील मित्रांनो, चाळीस चाळीस हजार बच्चे असतील खरेदीच्या वेळेस. बच्चे केवढ्याचे खरेदी केले ते? तुम्ही बच्चे जेव्हा घेतले तेव्हा केवढ्याचे खरेदी केले ते?
तेव्हा जोड गेले एकसठ हजार.
जोड एकसठला. आता जोड केवढा द्यायची आहे? पंच्याऐंशी. एवढं खाऊन पिऊन घालून. बरं मित्रांनो, हे बघा. तर कसं असतं यांचंवालं, जर चांगले पडाले तर ठेवून घेतात. आणि हे सहा आहे, हे चार आहे.
चार चार.
मारत असेल ना भाऊ थोडंफार? नाही जात म्हटलं. मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस चौदा पंचवीस एकाहत्तर.
नव्याण्णव बावीस चौदा पंचवीस
तुमचं नाव?
शिवाजी आसळ.
शिवाजी आसड.
आसळ.
हां, तालुका सिन्नर.
सिन्नर.
प्रॉपर गाव? गाव बी सिन्नरच का?
पंचळा.
पंचाळा. ठीक आहे, जिल्हा नाशिक का? नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचा तुम्हाला मी चाळीसगावमधील शेतकऱ्यांचा बैल बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, आजचा चाळीसगाव बाजार तुम्हाला बघायला भेटेल आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. काय बाजार भाव आहे, काय किमती आहेत, त्याचबरोबर मित्रांनो कशा क्वालिटीचे बैल वगैरे आलेले आहेत, संपूर्ण तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तुमच्या काही कमेंट्स असतील तेही सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत असे नवनवीन व्हिडिओ येतील. मित्रांनो, बाजारभाव सध्या मंदीचे चालू आहे, तरीही तुम्हाला वाटणार नाही हा बाजार बघून की बाजार मंदीचा आहे असं, कारण की हा बाजार ऑलवेज नेहमी तेजीमध्येच असतो आणि तेजीसारखा दिसत असतो, तरीही कुठेतरी मंदीचा तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. भाऊ कुठले?
पाटणा देवी.
पाटणा देवी. काय किंमत वासराची?
एक्केचाळीस.
एक्केचाळीस. बरं, झुपल्या टांग्याला नाही का अजून? काय लागली बाजारात मागणी? कितीची? पंचवीस पर्यंत. आपली काय अपेक्षा आहे मग?
पस्तीस पचास.
पस्तीस पर्यंत अपेक्षा आहे. बरं मित्रांनो, पस्तीस पर्यंत अपेक्षा आहे, पंचवीसला मागितलंय. पाटणा देवीची आहे ते. मोबाईल नंबर सांगा, कोणाला लागला सांगतो.
सत्तर अडतीस नऊशे नव्याण्णव तीनशे पंचवीस पंचवीस.
सत्तर अडतीस नऊशे नव्याण्णव तीनशे पंचवीस. तुमचं नाव?
विजय निकम. विजय निकम.
विजय निकम.
तिकडे तुम्हाला बघायला भेटते. मित्रांनो, चाळीसगाव बाजार हा असा एकमेव बाजार आहे उत्तर महाराष्ट्रातील जे तुम्हाला तिथं म्हैसूर वासर आणि म्हैसूर बैल देखील बघायला भेटतील. भाऊ कुठलं गाव?
शिरसगाव.
शिरसगाव. शि शिरसगाव टाकडतेस का?
नाही, नाशिक, नाशिक जवळ.
मग नाशिक जवळ, एवढं लांबून आलाय. बरं, काय किंमत वासराची?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. दाताला आदत का का दोन दात केले? आदत आहे. बरं, लागली बाजारात काही मागणी? नाही अजून. बरं मित्रांनो, झुपलं का टांग्या वगैरे?
हा, सगळं.
चालतं टांग्याला. बरं, मोबाईल नंबर सांग, कोणाला सांगतो.
हे पंच्याण्णव एकोणऐंशी शहाऐंशी बासष्ट ऐंशी.
पंच्याण्णव एकोणऐंशी शहाऐंशी बासष्ट ऐंशी. नाव भाऊ?
तुषार भडांगे.
तुषार बडांगे, शिरसगाव.
भडांगे.
भाऊ कुठलं गाव?
नांदूर कोंडा.
नांदूर कोंडा, तालुका नांदगाव.
कोंडा. नांदगाव.
बरं, काय किंमत जोडीची? ऐंशी हजार. दाताला किती बैल?
कडदात करताय.
करतात करताय. कामाची बोली सगळी का?
सगळे सगळे लोखंडी सर्व बोल.
लोखंड वगैरे सगळं. नांदगाव म्हटल्यावर तर कामाची बोली असते सगळी, विषय नाही. काय लागली बाजारात मागणी?
हा, लागले ना.
कितीची?
सदुसष्ट पासष्ट.
सदुसष्ट पासष्ट. काय अपेक्षा आपल्याला?
पंच्याहत्तर सत्तर.
पंच्याहत्तर सत्तरची अपेक्षा आपल्याला. तू मोबाईल थोडं सायलेंट करा ना, म्हणजे येतं इथं. पंच्याहत्तर सत्तरची अपेक्षा आहे. ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा, कोणाला सांगतो.
या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो नऊ एकाहत्तर सत्याऐंशी.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो नऊ एकाहत्तर सत्याऐंशी. तुमचं नाव?
शिवाजी शिंदे.
शिवाजी शिंदे, नांदूर कोंडा. हो हो. कर कुठलं गाव?
नमस्कार. रोकडं.
रोकडं. बरं, काय किंमत जोडीची?
एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार. दाताला करतात का?
हो.
बरं, कामाची बोली सगळी?
सर्व कामाची बोली.
सगळे कामाची बोली. मित्रांनो, एकाहत्तर हजार रुपये किंमत आहे, कामाची सगळी बोली असणार आहे. जोडी बघून घ्या, मस्त मोरे काळे मोरे बैल आहे.
समजा कामाची गॅरंटी.
चुप रे. तर लागली बाजारात काय मागणी?
हा, मागू राहिले.
कितीची?
एकसष्टची.
एकसष्टची. काय अपेक्षा आपली फाईन?
त्रेसष्टची मागू राहिले.
आपली अपेक्षा पासष्ट सहासष्ट सत्तर.
अपेक्षा तर भरपूर आहे.
भरपूर आहे <laughs> तरी
हा, सत्तर एकाहत्तर पर्यंत.
सत्तर एकाहत्तर पर्यंत अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगा कोणा.
नव्याण्णव बावीस चौसष्ट झिरो दोन नव्वद.
नव्याण्णव बावीस चौसष्ट झिरो झिरो दोन नव्वद. तुमचं नाव?
एकनाथ सखाराम पाटील. एकनाथ सखाराम पाटील.
एकनाथ सखाराम पाटील, रोकडगाव. हा बरं, इकडे दिसतंय जोडी. भाऊ व्यापारी का? कुठलं गाव?
वैजापूर.
वैजापूर. तुमचा तालुका वैजापूरच आहे का? जिल्हा संभाजीनगर.
संभाजीनगर.
दोन जोड्या का? बरं, दाताला किती बैल आहे?
सहा सहा आहे, चार चार.
सहा सहा चार चार. मित्र सहा सहा आहे मित्रांनो. हे तिकडचे चार चार आहे. ठीक आहे. हे सहा सहा दातांची काय किंमत?
सांगायला पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. आणि इकडे चार चारची पंचावन्न.
पंचावन्न.
कामाची बोली, गाडी वक्कर कंप्लीट, सगळं कंप्लीट.
सर्व कंप्लीट.
मारक्या बश्या उसपट्या जे असेल ते सगळं कंप्लीट. हा, तर मित्रांनो आता हे माझं दाखवायचं काम आहे, तुम्ही समोर आल्यावर दात वगैरे बघून घ्यायच्या. त्याच्यानंतर कामाला कसं काय झुकून वगैरे घ्यायच्या. तुम्हाला मागून पुढे बघतो मी बैल दाखवतोय, बैल बघून घ्या. याच्यात हा एक आंडू दिसतोय, बाकी कैसे मारायला दिसतंय.
काय लागेल का बाजारात मागणी वगैरे?
नाही ना.
कितीपर्यंत मागताय?
मागे त्या पंचेचाळीस शेहेचाळीस.
पंचेचाळीस शेहेचाळीस मागितला आहे. काय अपेक्षा आहे त्याची आपली?
आपली पन्नासच्या आसपास.
पन्नास. आणि इकडं
याने मागे त्या सत्तावन्न अठ्ठावन्न पर्यंत.
सत्तर आठ मागताय. काय अपेक्षा आपली?
आपली सत्तर.
सत्तरची. बरं, मोबाईल नंबर सांगा.
नव्वद सदुसष्ट चोवीस झिरो सात बारा झिरो सात बारा बारा.
नव्वद सदुसष्ट चोवीस झिरो झिरो सात बारा. तुमचं नाव?
गणेश साठे.
गणेश साठे.
साठे.
किशोर भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती होते आज?
आज तीन होते ना.
तीन होते का?
हा, याचा जोड विकला एक, तुझा दात आहे.
याचा जोडाचा विकला का?
हा, वाजत आहे आता.
हा, आदत आहे.
हो हा, एकदम.
लय मोठं माप आहे आदतमध्ये. बरं, काय किंमत सांगता याची?
ते सांगायचे चाळीस आहे.
सांगायची चाळीस आहे.
हा, माप मोठं आहे. जितके दात आहे डायरेक्ट.
बघू द्या. जो दात आहे मित्रांनो, जो दात आहे आणि हा कामाचा आहे.
हा, मग पूर्ण झाला या कामाचा आहे, कामाचा आहे. मग पूर्ण झाला.
हा पूर्ण झाला. याचं काय सांगता?
तुझे बी सांगायचे चाळीस आहे, तुझे बी चाळीस सांगायचे.
आणि त्याचे त्याची बी चाळीसच आहे. हा, बैल फुल कामाचा आहे.
आपण देऊ देऊ आपण, बैल फुल कामाचा आहे.
मार्के आबाशा हॉस्पिटल सगळी बरं, याची काही झोपण्याची गॅरंटी नसेल?
सगळं सगळं. नाही, त्याची बी गॅरंटी डायरेक्ट कोळपायची.
चालतं गाड्याला कोळपाला चालू आहे.
हो, कोळपाला चालू आहे. हो, मका कोळपतोय सगळं, हलका हलका काम.
अरे वा, हलका हलका काम. मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर वीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर पंचेचाळीस पंच्याहत्तर.
शहात्तर वीस पंच्याहत्तर पंचेचाळीस पंच्याहत्तर. किशोर भाऊ ठुबे.
ठीक आहे.
तुमचं गाव पिंपरखेड ना?
पिंपरखेड.
चालेल. तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. सौदा झाला आहे वाटतं. झाला का सौदा? केवढ्यात दिलं?
घेतले.
घेतले तुम्ही?
हो, सहा सात आठ.
बरं, सहा सहा दहा ते कसे घेतले आता हे?
पंचावन्नला.
पंचावन्नला घेतले मित्रांनो, पंचावन्न हजारला घेतले यांनी. आता झोपून घेत आहे. सहा सहा दहा ते मित्रांनो, पंचावन्नला घेतले बघा. मित्रांनो, सीझनमध्ये जो आहे ना हा पट्टा, या गाड्या दिसतात तुम्हाला गाड्या, पूर्ण गाड्यामधून इकडं पूर्ण हा जो पूर्ण पट्टा आहे हा पूर्ण पट्टा मित्रांनो फुल भरलेला असतो. आता ऑफ सीझन असल्या कारणाने बघा इकडं पूर्ण ऑफ बघा, काहीच नाही, पूर्ण इथून तिथपर्यंत बघा पूर्ण पट्टा हा पूर्ण खाली. हां, हाफ सीझन आहे. आणि झोप आता याची झोपायची गॅरंटी आहे. आता सांगतो तुम्हाला किती भरला बाजार. त्यांच्याकडनं घेतले वाटतं यांनी. आता इकडं तुम्हाला बघायला भेटेल एवढा हा इकडे बाजार भरलेला आहे.
बाजारात पाय तशी क्वालिटी नाही आज, पण ठीक आहे. ऑफ सीझनचा बाजार नाही, सीजनेबल बाजारला क्वालिटी असते. आता एप्रिलमध्ये हा बाजार भरेल चांगला, मार्च एप्रिलमध्ये ऊसतोडीवाले येतील तेव्हा. भाऊ कुठले?
कौठळ.
कवठळ, तालुका धरणगाव.
धरणगाव.
काय किंमत?
सत्तर सांगायची.
सत्तर सांगायची. दाताला किती तो?
चार.
चार आहे. चार दात, सत्तर सांगायची. बरं, हे बी आपलं आहे का?
हा, दोन्ही जोडी.
जोडी आहे का? हा, किती दाताला?
दोन्ही चार चार.
दोघी चार चार. सत्तर हजार जोडीची किंमत आहे. बरं, कामाची बोली सगळी.
सगळी.
मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सदुसष्ट सोळा चौऱ्याण्णव सत्त्याण्णव.
सत सत्याऐंशी सदुसष्ट सोळा चौऱ्याण्णव सत्त्याण्णव.
चौऱ्याण्णव सत्त्याण्णव.
तुमचं नाव?
सचिन.
सचिन भाऊ. ठीक आहे. दादा कुठले?
औराळी.
औराडी. शेतकरी का?
शेतकरी.
बरं, काय किंमत वासरांची?
एकाहत्तर हजार.
हां, एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजार.
दाताला?
चार दस सहा.
चार दात, सहा दात. सहा कोणता आहे?
सहा आहे, चार आहे.
तो चार आहे, हा सहा आहे. बरं, चालतंय गाड्या वखराला?
हा, गाडी वगैरे.
गाडी वखर कंप्लीट आहे. गरीब आहेत का?
एकदम.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव साठ त्रेपन्न अडुसष्ट पस्तीस.
नव्याण्णव साठ त्रेपन्न अडुसष्ट पस्तीस. तुमचं नाव?
सोमनाथ आहे.
सोमनाथ आहेर. गाव औराडा, औराडी, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
औराळी. कन्नड.
बरं, ठीक आहे मित्रांनो, वासर बघून घ्या, मागं पुढं हात पायात बघून घ्या.
अनोरा दरंगा.
धरणगाव अनोरा.
अनोरा.
बरं, काय किंमत? बत्तीस हजार रुपये. दाताला चार दात.
सर, फुल गॅरंटी.
गाडी वगैरे फुल गॅरंटी. बरं, काय लागली का बाजारात मागणी? हां, कितीपर्यंत?
चोवीस पंचवीस
बरं, काय अपेक्षा आपली फायनल?
सत्तर अठ्ठावीस.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चोपन्न बारा शहात्तर.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चोपन्न बारा शहात्तर. तुमचं नाव? नाव?
तुराज पाटील, अनोरा.
दत्तुराज पाटील, अनोरा, तालुका धरणगाव. तर कुठलं गाव?
का? औराळा कन्नड.
औराळा कन्नड. एकाच गावाचे वाटतं तुम्ही.
हा, एक जोडी सांगितले पंच्याऐंशी हजार.
बरं, काय किंमत जोडीची? पंच्याऐंशी. दाताला दोन दोन. चालतंय गाड्याला?
हा, गाडी वखर.
गाडी वक्कर कंप्लीट. मित्रांनो, दोन दोन दात आहे, पंच्याऐंशी हजार किंमत आहे. माप बघा तुम्ही, दोन दोन दातमध्ये शिंगडी बघा. त्याच्यानंतर शिंगडी कापलेली दिसते. मागून पुढून बघून घ्या. एक आंडू एक कैशी मारली का? का दोघी आंडू? दोघी आंडू आहे का? एकाने आवरून घेतलं वाटतं. लागली बाजारात काही मागणी?
हा, लागले ना.
कितीपर्यंत मागू राहिले?
पंच्याहत्तर हजारला.
पंच्याहत्तर पर्यंत मागू राहिले. काय अपेक्षा आपली फायनल?
फायनल ऐंशी हजार.
ऐंशीच्या अपेक्षा. मोबाईल नंबर सांगा.
डबल एट डबल एट
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
हा पंधरा एकोणतीस तेरा.
पंधरा एकोणतीस तेरा. तुमचं नाव?
मुख्तार शेख.
मुख्तार शेठ. चालतं, ठीक आहे.
भाऊ कुठले?
औराळा.
औराडाचेच का बात आहे, तीन जोड्या आल्या औराडाच्या. व्यापारी का शेतकरी आहे तुम्ही?
व्यापारी.
व्यापारी मध्ये बाकी शेतकरी ते व्यापारी होते?
व्यापारी.
व्यापारीचे का? एकाच सोबत आहे का तुम्ही सगळे?
हा.
बरं ठीक आहे. काय किंमत सांगितली याची?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. दाताला?
दोन चार.
दोन चार. कामाची बोली?
चालू आहे गाडी वगैरे.
गाडी वगैरे कम्प्लीट.
हां.
दोन आणि चार. हा हा चार आहे का इकडचा? तो दोन आहे. लागली बाजारात काही मागणी?
हा लागली साठ पासष्ट.
किती? साठ पासष्ट. काय अपेक्षा आपली फायनल?
सत्तर हजार.
सत्तरची. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट पासष्ट नव्वद एकोणीस
सत्त्याण्णव सहासष्ट पासष्ट सत्त्याण्णव सहासष्ट पासष्ट नव्वद एकोणावीस.
नव्वद एकोणीस.
तुमचं नाव?
दीपक पगारे.
दीपक पगारे, औराडा, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती आणले होते आज?
चार आणले ते.
चार आणले होते. मग किती दिले? तीन दिले का?
हो, एक राहिला आता.
हा एक राहिला का फक्त? दाताला किती हा?
सहा दात.
सहा दहा ते.
हो, गाडी वक्कर क्लिअर एकदम, एकदम गरीब आहे.
बरं, कामाला गाडी वक्कर क्लिअर आहे. गरीब आहे का मारतो? एकदम गरीब आहे.
हो
बरं, याला काही मागितलं का मग बाजारात?
हा, मागताय सव्वीस हजार रुपयाला, अठ्ठावीस हजार रुपयाला.
कितीपर्यंत? मग आपली काय अपेक्षा आहे? अठ्ठावीस अपेक्षा आहे.
हो
सव्वीसला मागताय. जवळ राहिलं हो मग.
हो
सत्तावीसला व्हायचं मग तो.
हो, होईल थोडाफार इकडे तिकडे.
इकडे तिकडे. सहा दहा ते ना?
हो, सहा जातो.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास झिरो नऊ त्र्याहत्तर एकोणनव्वद एकोणनव्वद.
नव्वद एकोणपन्नास झिरो नऊ त्र्याहत्तर एकोणनव्वद. तुमचं गाव?
आवराळा.
औराडा.
हो, अनिल जाधव.
नाव तुमचं? अनिल जाधव. सगळे औराडाचे व्यापारी दुसरे काय मला इथं?